नमस्कार, Ajinkya Maharashtra News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत पुणे कोथरूड इथे. सुप्रीम कोर्टाने निकाल जाहीर केलेला आहे की येत्या चार महिन्यामध्ये निवडणुका घ्यायच्या, तर आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर आपण अं, आलेलो आहोत राज जाधव, काँग्रेसचे कोथरूड विधानसभेचे अध्यक्ष आहेत. नमस्कार.
अ, नमस्कार.
सुप्रीम कोर्टाने निकाल जाहीर केलेला आहे की येत्या चार महिन्यामध्ये निवडणुका लढवा. जर पक्षांनी संधी दिली तर आपण निवडणूक लढवणार का?
अ, सर्वप्रथम मी भाजप पक्षाचा निषेध करतो की त्यांनी तीन वर्ष उशीर लावला ही निवडणुकी घेण्यासाठी, कारण का याच्यामध्ये नागरिकांचे प्रचंड प्रमाणामध्ये हाल झालेले आहेत. रस्त्याचे प्रॉब्लेम असतील, लाईटीचे प्रॉब्लेम असतील, नागरिकांना कोणाकडे जावं हे कळतच नाही आणि अधिकाऱ्यांकडे गेल्यानंतर ते त्यांना टोलवाटोलीचे उत्तर देतात. त्यामुळे तीन वर्ष जे नागरिकांनी सहन केलेलं आहे त्या बाब त्या त्याच्यामुळे मी भाजप पक्षाचा निषेध करतो सर्वप्रथम. दुसरी गोष्ट, काँग्रेस पक्षाने जर मला संधी दिली तर एक शिकलेला तरुण म्हणून माझा असं विजन आहे की मला बेरोजगारी मुक्त कोथरूड करायचं आहे. कोथरूडमध्ये मला नोकऱ्यांची संधी उपलब्ध करायची आहे. प्रत्येक तरुणांपर्यंत नोकरी देण्याचा मला प्रयत्न करायचा आहे. त्याचबरोबर कोथरूडमध्ये जर तुम्ही फिरताना पाहिलं तर अनेक ठिकाणी कचऱ्यांचे ढिगारे लागलेले आहेत, ड्रेनेज तुटलेले आहेत, ड्रेनेजचे झाकणे तुटलेले आहेत, डिवायडर तुटलेले आहेत, रस्ता खराब आहे, रस्त्यावर खड्डे आहेत. त्यानंतर ट्रॅफिकची मोठ्या प्रमाणामध्ये अ, समस्या आहे, लाईट वारंवार जाते, एम एस सी बी कडे निधी नसल्यामुळे ते रिपेअर करत नाहीयेत. तर असे सगळे जे समस्या आहेत ते लवकरात लवकर आपल्याला सॉल्व्ह करायचे आहेत, कारण काही मूलभूत सुविधा आहेत. काही ठिकाणी पाणी कमी दाबाने येत आहे, नागरिकांच्या नागरिकांना एक एक तास एक एक हंडा भरायला लागतोय. म्हणजे कोथरूड सारख्या ठिकाणी अजून पण पाण्याची समस्या आहे. आणि त्याच्यानंतर जे काही गोष्टी आहेत, अ, पक्षाने जर मला संधी दिली तर मला अ, नक्कीच आवडेल अ, लढण्यासाठी, कारण का आपण एक लढणारा कार्यकर्ता आहोत. काँग्रेस पक्षाने नेहमी लढण्याची भूमिका घेतलेली आहे आणि ज्या प्रकारे तुम्ही बघताय की देशामध्ये हुकुमशाही सुरू आहे, पहिल्यांदा काँग्रेस पक्षाने ब्रिटिशांसोबत लढाई केली होती, आता दुसऱ्यांदा संधी तरुणांना की हे जे प्रति ब्रिटिश आहेत त्यांच्या विरोधात आम्हाला लढायचं आहे आणि लढण्यासाठी आम्ही तयार आहोत.
आपण आपल्या माध्यमातून तरुणांना काय संदेश द्याल?
मी तरुणांना ही संदेश देईल की ही तुम्हाला संधी आहे, कुठलीही न्यूज तुमच्यापर्यंत आली तर त्याचा पुरेसं तुम्ही ज्ञान घ्या, ती न्यूज खरी आहे की नाही ती तपासा आणि नोकरी किंवा व्यवसायामध्ये जेवढं तुम्हाला लवकर येता येईल तेवढं या, कारण काय भाजपची सवयच आहे तुम्हाला बेरोजगार ठेवून तुमच्याकडनं ज्या काही गोष्टी आता घडल्या जातात आपल्या देशामध्ये ते घडवण्याचा. त्यामुळे सर्व तरुणांना हीच विनंती आहे की तुम्ही नोकरी करा, व्यवसाय करा, पण भाजपच्या नादी नका लागू.